सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी आहे सौ प्रीती गजानन काटकर आणि तुम्ही पाहतात Priti quotes and vlogs YouTube channel. स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आजच्या दिवसाबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोतच, पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनावर क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आज आहे नवरात्र उत्सवातला पाचवा दिवस, पाचवी माळ. आजचा रंग आहे पांढरा. पांढरा रंग हा स्वच्छता आणि पावित्र्याचं प्रतीक असतो. नवदुर्गेचं पाचवं रूप असल्यामुळे आजच्या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाते. स्कंद म्हणजे कुमार कार्तिकेय. पार्वती माता ही कुमार कार्तिकेयची आई असल्यामुळे पार्वती मातेला स्कंद माता असं म्हटलं जातं. या देवीला चार हात आहेत. एका हाताने मांडीवर बसलेल्या कार्तिकेयला धरलेला आहे, दुसऱ्या आणि तिसऱ्या हातात कमळ आहे, चौथा हात भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी आहे. या देवीचं वाहन सिंह आहे. ही देवी कमळात बसलेली असल्यामुळे तिला पद्मासना असंही म्हणतात. या देवीची जन्माची कथा अशी की माता सतीच्या आत्मदहनानंतर भगवान शंकर संसारापासून अलिप्त होऊन तपश्चर्येला बसलेले असतात. त्याच काळात सर्व देवी देवतांना तारकासूर नावाचा एक राक्षस खूप त्रास देत असतो. पण या सर्वांमध्ये देवी देवता काहीच करू शकत नव्हते, कारण तारकासुराला वरदान मिळालेलं असतं की भगवान शंकराच्या पुत्राच्या हातूनच त्याचा वध होईल. पण माता सतीशिवाय भगवान शंकराला पुत्र कसा होईल हा प्रश्न घेऊन सर्व देवी देवता भगवान विष्णूकडे जातात. भगवान विष्णू याचं उत्तर देताना सांगतात की माता पार्वतीच तुम्हाला यात मदत करू शकतील. हे सर्व ऐकताच नारद मुनी माता पार्वतीकडे जातात आणि म्हणतात, तुमच्या मागच्या जन्मीचे पती भगवान शंकर यांच्याशी तुम्ही पुनर्जन्म घेऊन विवाह करा. त्यानंतर माता पार्वती कठोर तपश्चर्या करून भगवान शंकराला प्रसन्न करून घेतात आणि स्कंद माता या रूपात भगवान शंकराशी विवाह करतात. त्यानंतर त्यांना का कार्तिकेय नावाचा पुत्र होतो आणि तो तारकासुराचा वध करतो. अशा प्रकारे तारकासुराचा वध करण्यासाठी स्कंद मातेचा जन्म झालेला आहे. सर्व देवी देवतांकडून माता पार्वतीला म्हणजे स्कंद मातेला सर्वोत्कृष्ट माता असं गौरवण्यात आलेलं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.